नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. मल्हार सुमती भाग चार, भाग तीन आधीच अपलोड केलेले आहेत. विनायकरावांना आई म्हणाली, भाऊजी, माझा मल्हार सुमतीशी लग्न करेल. विनायकराव म्हणाले, अहो पण वहिनी, हे कसं शक्य आहे? मल्हार तयार होईल का? आणि त्याच्या मनात नसताना कसं काय त्याला लग्नाला तयार करायचं? मल्हारची आई म्हणाली, भाऊजी, तुम्ही ते माझ्यावर सोडा, कारण की आमच्या घरात माझा शब्द अंतिम असतो. मल्हारला माझं ऐकायलाच हवं आणि हेच त्याच्या भल्याचं आहे. बहुतेक मल्हारची आणि सुमतीची गाठ ही देवानेच बांधलेली आहे, त्यात आपण हस्तक्षेप करणे चुकीचं आहे. मल्हार लग्नाला तयार होईल. सुमती बाळा, आतमध्ये जा. तुझ्या मैत्रिणी आहेत ना, त्यांना परत तुझं नीट आवरायला सांग. आणि विनायकराव, तुम्ही कसलीच काळजी करू नका. दूरवर मल्हार उभा होता. त्याला कसलीच कल्पना नव्हती. त्याला असं वाटत होतं की आई काकांना आधार देत होत आहे, पण इथे तर आई त्याच्या लग्नाचा घाट घालत होती. इथे ब्राह्मण आले आणि म्हणाले, विनायकराव, मला असं रिकाम्या हाताने पाठवू नका. मी इथे शुभकार्य करायला आलो होतो, पण मला जर थोडी दक्षिणा दिली तर तुमच्या मुलीला माझे शुभ आशीर्वाद मिळतील. ब्राह्मणाला भर मांडवात ना असं पाठवू नये. आता काय बोलायचं? मल्हारची आई म्हणाली, नक्कीच तुम्हाला दक्षिणा मिळणार. का नाही मिळणार? पण शुभकार्य व्हायचं आहे अजून, तुम्ही तयारी करायला घ्या. अहो पण मुलगा कोण आहे? मुलगा होता तो तर गेला ना? मल्हारच्या मल्हारची आई म्हणाली, गुरुजी, मुलगा तुम्हाला कोण आहे हे लवकरच कळेल. मी म्हणतेय ना, तुम्ही तयारी करायला घ्या, मग घ्या. आणि सुमती, तू अजून उठली नाहीस का जागेवरना? जा आतमध्ये जा आणि आवर जा. माझी लक्ष्मी माझ्या घरात हसत मुखाने आली पाहिजे असं मला वाटतं. आई मल्हारच्या जवळ गेली. मल्हारला म्हणाली, मल्हार, मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं आहे आणि खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि माझं जर आज तू म्हणणं ऐकलंस तर तुझं आयुष्य खूप छान, खूप चांगल्या वळणावर जाईल. आई, काय झालं? बोल ना. काकांना खूप मोठा धक्का बसला आहे, मला माहीत आहे. आणि मला त्यांचं त्यांचं खूप वाईट पण वाटलं. त्या मुलाने असं वागायला नको हवं होतं. आई म्हणाली, फक्त काकांचं तुला वाईट वाटलं, त्या सुमतीचं नाही वाईट वाटलं? अरे त्या बिचारीकडे बघ, किती गरीब आणि साधी आहे ती. मल्हार म्हणाला, वाटलं ना आई, पण मी काय करू शकतो? आई म्हणाली, करू शकतोस मल्हार, तूच करू शकतोस. मल्हारला आईचं बोलणं काहीच कळत नव्हतं. आई, तुला हवं तर मी सुमतीसोबत बोलेल. बिचारी आधीच खूप नर्वस आहे. मी समजावेल तिला. आई म्हणाली, मल्हार, तिला समजवण्याची नाही तर समजून घेण्याची, तिला आधार देण्याची वेळ आहे आणि ते फक्त तुझ्या हातात आहे. मल्हारला आईचं बोलणं काहीच कळत नव्हतं. मग शेवटी मल्हारच आईला म्हणाला, आई, तुझ्या मनात जे काय आहे ते स्पष्ट माझ्याशी बोल. असे आढेवेढे घेऊ नकोस. आई म्हणाली, मल्हार, माझी अशी इच्छा आहे की तू सुमतीसोबत लग्न करावंस आणि तुझा पहिला शब्द हा नाहीच आहे, मला माहिती आहे, पण फक्त माझ्यासाठी तू हो म्हण. मल्हारला तर आता खूप राग आला आणि तो आईवरच ओरडायला लागला, आई, डोकं फिरलं आहे का गं तुझं? आता जर आपण इथे थांबलो ना तर खरंच माझं आणि त्या सुमतीचं तू लग्न लावून टाकशील. मी आत्ताच्या आत्ता मुंबईला निघतोय. तुला यायचं असेल तर गाडी पाठवतो मागून. पण आता एक क्षण पण मी इथे थांबणार नाही. मी आणि मा आणि हो, माझ्या मनाविरुद्ध मी लग्न करणार नाही त्या सुमतीसोबत. तुला एवढीच काळजी आहे ना त्या सुमतीची? अगं, माझ्यासोबत लग्न करून ती कधीच खुश नाही राहणार. फक्त लग्न करू आम्ही, पण त्या लग्नाला काहीच अर्थ राहणार नाही. तिचं आयुष्य आत्ता दुःखात आहेच, पण माझ्याबरोबर लग्न करून तरी ती कुठे सुखात राहणार आहे? फक्त आर्थिक गोष्टी तिला भेटतील, पण जे प्रेम तिला तिच्या नवऱ्याकडनं भेटायला हवं ते मी तिला कधीच देऊ शकत नाही. आई, मी सुमतीसोबत लग्न नाही करणार. आजपर्यंत तुला सांगितलं नव्हतं, पण आता सांगतो. माझं एका मुलीवरती प्रेम आहे. खूप प्रेम करतो मी तिच्यावर. आई पदर सावरत म्हणाली, मल्हार, तुझी आई आहे. बाकीच्यांपेक्षा नऊ महिने तुला जास्तच ओळखते मी. मल्हार, जेव्हा तुला तिचा फोन आला ना तेव्हाच मी ओळखलं की नक्कीच या मुलीने तुझ्यावर जाळं टाकलं आहे आणि मला माहिती आहे की ही मुलगी माझी सून होण्याच्या लायकीचीच नसणार. खरं आहे ना हे? मल्हारने मान खाली घातली. मल्हार, बोल, खरं आहे का नाही? मल्हारकडे आता काहीच उत्तर नव्हतं. मल्हार हळूच आईला म्हणाला, आई, पण माझं प्रेम आहे तिच्यावर. ती शिकलेली आहे. जरी घरातली कामं नाही केली तरी आम्ही नोकर ठेवू घरात. I promise, मी तिला समजावेल, ती तू म्हणशील तसंच राहील. आई आणि आई, मी तिला म्हणत होतो की आपण लग्न करूयात, पण ती मला म्हणाली की आपण थांबू अजून दोन वर्ष. आई कुत्सितपणे हसली आणि आई त्याला म्हणाली, ठीक आहे मल्हार, त्या मुलीला आत्ताच्या आत्ता फोन लाव माझ्यासमोर आणि फोन स्पीकरवर टाक आणि तिला म्हणावं की आपण पुढच्या महिन्यात लग्न करायचं. तिज तिच्या घरच्यांशी मी बोलेल. जर ती हो म्हणाली तर आत्ताच्या आत्ता आपण मुंबईला निघून जायचं. भाऊजींना काय सांगायचं ते मी सांगेल. मल्हार, हा शेवटचा चान्स आहे तुला माझ्याकडून. मल्हारने लगेच खिशातनं फोन काढला आणि आईला म्हणाला, आई खरंच माझं प्रेम बघ माझ्या बाजूनेच असणार. आईने हाताची घडी घातली आणि मल्हारकडे एकटक पाहत राहिली. मल्हारने सौम्याला फोन लावला आणि सौम्या इकडे मस्त तिच्या एक्स बॉयफ्रेंडबरोबर मॉलमध्ये फिरायला आली होती. आधी मल्हारचा फोन पाहिला तिने, पण तो त्याच्यासमोर रिसीव्ह केला नाही आणि परत मल्हारने फोन केला आणि तिला म्हणाला, pick up the phone Saumya please. दुसरी रिंग वाजली तेव्हा सौम्या थोडीशी बाजूला आली आणि तिने फोन घेतला. मल्हारला म्हणाली, मल्हार अरे मी सरांसोबत आहे आणि काय झालं, इतके का कॉल करत आहेस तू? मल्हार म्हणाला, सौम्या मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. पुढच्या महिन्यात आपण दोघे लग्न करू. तसंही दोघ आपण दोघे पण दोन वर्ष झाले एकमेकांना डेट करत आहोत. मला आता असं वाटतं आपण दोघांनी पण एकमेकांना खूप चांगलं ओळखलं आहे. बेबी बोल ना. आता सौम्या काय बोलणार, तिने तर कपाळावर आठ्याच पसरवल्या आणि फोन म्यूट केला आणि मल्हारला म्हणाली, खरंच या मूर्खाबरोबर मी लग्न करू? अरे बावळटा, तुझ्यापेक्षा श्रीमंत भेटला ना तर तुला सुद्धा सोडून देईल मी. आत्ता तुझा उपयोग होतो आहे मला, म्हणून तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक करत आहे, तर तू पार लग्नापर्यंतच पोहोचलास. मल्हार इकडे हॅलो हॅलो करत होता आणि तिने फोन म्यूट काढलं आणि नाटक करत म्हणाली, हॅलो मल्हार, अरे मला आवाज येत नाही ना तुझा, हॅलो हॅलो असं दोनदा केलं आणि फोन कट केला. आईने मल्हारच्या हातातनं फोन हिसकावून घेतला आणि त्याला म्हणाली, मल्हार खूपच तकलादू निघालं रे तुझं हे प्रेम. मल्हार आईला म्हणाला, आई अगं बहुतेक रेंजचा प्रॉब्लेम असेल म्हणून तिला ऐकू गेला नसेल माझा आवाज.
मल्हार, तुला एक सांगू, माणसानी प्रेमात आंधळं असावं पण आपली बुद्धी शाबूत ठेवावी. आपली बुद्धी आणि आपलं मन, आपला स्वावलंबीपणा गहाण ठेवून प्रेम कधीच करू नये बाळा. त्याच्यामध्ये धोकाच मिळतो. थोड्या दिवसांनी तुला ही मुलगी सोडून देणार असं मी तुला लिहून देते. कारण की मला नाही वाटत की ही मुलगी तुझ्यासोबत लग्न करेल. प्रेम केलं आहेस, पण फक्त तू, तिने नाही. आता मी जे सांगतेय ते मान्य कर. मल्हार आईला म्हणाला, आई, मी आत्ताच्या आत्ता निघत आहे. मला इथे एक क्षणसुद्धा थांबायचं नाही. मल्हार तिथून निघणार इतक्यात आई मल्हारला म्हणाली, मल्हार, इथून पुढे एक जरी पाऊल पुढे टाकलास तर मी तुझ्यासोबत माझे असलेले सर्व संबंध तोडून टाकेल. मला मुलगा होता हे मी विसरून जाईल. असं बोलताना आईचा ऊर भरून आला आणि ती तिथेच बसून राहिली. मल्हारच्या डोळ्यात पण अश्रू आले आणि तो आईजवळ आला आणि गुडघ्यावरती बसला आणि आईकडे अगदी भरलेल्या डोळ्यांनी पाहिलं. पहिल्यांदाच आपली आई आपल्याला असं म्हटली हे मल्हारला सहन नाही झालं आणि त्याच्या डोळ्यातनं पाणी आलं. मल्हार आईला म्हणाला, ठीक आहे आई, तुझा हा हट्ट तुझा हा मुलगा नक्की पुरवेल. कारण की तुला ह्या क्षणी फक्त सुमतीच दिसत आहे. तुझा मुलगा तुला दिसत नाही, त्याच्या भावना तुला दिसत नाहीत. त्याला मी आता काय करू? ठीक आहे, तू जे म्हणशील तेच होईल. मल्हार अगदी मनावरती दगड ठेवून म्हणाला, मी लग्नाला तयार आहे. आईने मल्हारकडे पाहिलं आणि त्याच्या डोक्यावरती हात ठेवला. मल्हार अजिबात आईचा स्पर्शसुद्धा करून घेत नव्हता. खूप म्हणजे खूप राग आला होता त्याला आईचा. पण ह्या क्षणी मल्हारच्या रागाकडे दुर्लक्ष करून आई दुर्लक्ष करणंच आईने योग्य समजलं. मल्हारला म्हणाली, मल्हार चल, गुरुजी पुढील विधीसाठी खोळंबले आहेत. ठरलेल्या मुहूर्तावर लग्न व्हायला पाहिजे. मल्हारने आईकडे पाहिलं पण नाही. पाटावरती जाऊन बसला. गुरुजींनी त्याला मारुतीच्या पाया पडून यायला सांगितलं. आई मल्हारला म्हणाली, इथे मागे मंदिर आहे मल्हार, चल आपण पाया पडून येऊ. मल्हार उठला, आईसोबत गेला. आईच्या आधीच मंदिरात पोहोचला आणि मारुतीच्या पाया पडला आणि म्हणाला, देवा, खूप छान नशीब लिहिलं आहेस माझं. इथून पुढे माझं आयुष्य काय असणार आहे तुलाच माहिती. असं म्हणाला आणि लगेच मागे फिरला. आई म्हणाली, मला मल्हार, पाया पडलास का तू? मल्हार काहीच म्हणाला नाही, तसाच पुढे निघून गेला आणि गुरुजींनी लगेच पुढच्या विधी चालू केला. मंगलाष्टका चालू झाल्या. गुरुजी म्हणाले, मुलीला घेऊन या. सुमतीच्या मनात घालमेल चालली होती. आई सुमतीला बाहेर घेऊन आली. दोघांच्या मध्ये अंतरपाट धरलं. मंगलाष्टका चालू झाल्या. जेवढे लोक होते तेवढ्या लोकांनी त्यांच्यावर अक्षतांचा वर्षाव केला. दोघांनी एकमेकांच्या गळ्यात हार घातला. सप्तपदी झाली. गुरुजी म्हणाले, मंगळसूत्र द्या. बाबांनी सुमतीसाठी मंगळसूत्र करून ठेवलं होतं छोटं, ते गुरुजींना दिलं. गुरुजींनी त्याच्यामध्ये हळद हळद कुंकू भरलं आणि मल्हारच्या हातामध्ये सुमतीच्या गळ्यात घालायला दिलं. मल्हार त्या मंगळसूत्राकडे पाच मिनिटं पाहत राहिला. आई मल्हारजवळ गेली आणि त्याला म्हणाली, मल्हार, तिला मंगळसूत्र घाल. मल्हारने एक मूठ रागात घट्ट आवळली आणि डोळे बंद घट्ट बंद केले. स्वतःवरती ताबा ठेवला. आणि सुमतीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. तिच्या भांगात त्याच्या नावाचं कुंकू भरलं. सुमतीच्या डोळ्यातून अश्रू उघळायला लागले. त्याने तिला सगळे सौभाग्य अलंकार घातले आणि दोघांचं पण लग्न झालं. आईने देवाचे आभार मानले. देवा, ही फक्त तुझीच लीला आहे. दोघांचं पण कल्याण कर. विनायकराव अगदी शांत उभे राहिले होते. त्यांनी दोघांकडे अगदी डोळे भरून पाहिलं आणि त्यांनी पण देवाचे आभार मानले. माझ्या लेकीचा संसार आता मार्गी लागू दे, मनोमन प्रार्थना करत होते. विनायकराव मल्हारची आई जिथे उभी होती तिथे आले आणि त्यांच्यासमोर हात जोडले. वहिनी, तुम्ही अगदी देवासारख्याच धावून आल्या आहात. खरंच माझ्या मुलीसाठी तुम्ही ठामपणे उभ्या राहिल्या आणि स्वतःच्या मुलाची बाजू न घेता माझ्या मुलीसाठी तुम्ही जीवाचं रान करून स्वतःच्या मुलाला लग्नासाठी तयार केलं. खरंच वहिनी, आता मला काहीच टेन्शन नाही माझ्या मुलीचं, कारण की ती तुमच्या घरात नांदणार आहे. तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. भाऊजी, उपकार कसले मानताय? आपण फक्त निमित्त मात्र असतो. सगळं नियोजन त्याचंच असतं. सुमती आणि मल्हार हे दोघे एकमेकांसाठीच बनलेले होते. फक्त परिस्थिती वेगळी होती, पण दोघेजण एकत्र आले हे महत्त्वाचं. सुमती आणि मल्हार तिथे आले. सुमतीच्या सुमती बाबांच्या पाया पडली आणि त्यांना मिठी मारून रडायला लागली. बाबांनी मल्हारसमोर हात जोडले आणि मल्हारला म्हणाले, माझ्या लेकीची काळजी घ्या. बिचारी खूप साधी आहे. तिच्याकडनं काही चूक झाली तर तिला समजून घ्या. मल्हारची आई विनायक भाऊजींना म्हणाली, भाऊजी, आम्हाला आता निघावं लागेल. आम्ही आज गावाकडेच गावाकडच्या घरात राहणार आहोत. उद्या आम्ही मुंबईला जाऊ. येतो आम्ही. मल्हार ड्रायव्हिंग सीटवर बसायला जाणार इतक्यात सुमतीसुद्धा त्याच्या मागे गेली. मल्हार म्हणाला.
काय माझ्या मागे मागे करतीयस? सुमती हळू आवाजात म्हणाली, तुमच्या शेल्याला माझा पदर बांधला आहे. मल्हारने ती गाठ खूप रागात सोडायचा प्रयत्न केला पण ती गाठ सुटतच नव्हती. मल्हार ती गाठ सोडायला जाणार इतक्यात त्याला आई म्हणाली, मल्हार, हा संतोष आहे ना, तो गाडी चालवेल. तू आणि सुमती मागे बसा. मल्हार आता वैतागला आणि वैतागून मागे बसला. सुमतीसुद्धा त्याच्या शेजारी बसली आणि आई पुढे बसली. मल्हारने संतोषकडे गाडीच्या चाव्या दिल्या आणि डोक्याला हात लावून मल्हार खूप वैतागून सुमतीच्या शेजारी बसला होता. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.